माझ्या जीवाची होती या कायली.
असणारे शिक्षक बांधव, त्याचबरोबर समाज बांधव, सगळ्यांचंच या ठिकाणी असताना त्यात आपलं प्रतिबिंब बघावं असं हे आदर्शवत जीवन जगणाऱ्या व्यासपीठावर सुरुवात दीप प्रज्वलनानं करावी. व्यासपीठावर सर्वच मान्यवरांना.
संपुदे सारा दुरावा, प्रेम नांदो सर्वथा दे.
पण ती जपून ठेवा. या दिव्याची प्रत्येक वाट वाट.
आज या ठिकाणी आपल्या समाजाच्या उन्नतीकरता स्थापन झालेल्या मास सोशल फाउंडेशनच्या प्रथम वर्धापन दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आणि ज्यांनी नुकतंच आपल्याला मार्गदर्शन केलं ते सन्माननीय तानाजीराव वायदंडे साहेब, क्रांती स्मृती डीएड कॉलेजचे सन्माननीय प्राचार्य राजेंद्रजी भिंगारदेवे साहेब, या फाउंडेशनचे संस्थापक आणि मार्गदर्शक सन्माननीय लालासाहेब साठे, त्याचबरोबर मल्हारी अवघडे सर, या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी नुकतंच आपल्याला ज्यांनी मार्गदर्शन केलं ते निवृत्त केंद्रप्रमुख भिसे साहेब, अनिल तुपे सर, त्याचबरोबर खास सांगली भागातून या ठिकाणी आलेले श्रीयुत दनाने, ज्यांनी पत्रकार म्हणून या जिल्ह्यामध्ये खूप उत्तम काम उभं केलेलं आहे आणि सामाजिक प्रश्नांच्या बाबतीतही त्यांची खूप धडपड असते, असे सन्माननीय बोताली साहेब, या फाउंडेशनचे माझे सर्व सहकारी पदाधिकारी आणि केवळ व्हॉट्सअप मेसेजवर किंवा चर्चांवर आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असलेले मातंग समाजातले सातारा जिल्ह्यातील तमाम बंधू आणि भगिनींनो, आज खरोखर मनापासून आनंद या गोष्टीचा होतोय की गेल्या वर्षी 28 मे ला आपण याच पालीच्या पवित्र भूमीमध्ये खंडेरायाच्या साक्षीने मातंग समाजाच्या सर्वांगीण प्रगतीच्या करता, मग त्या शैक्षणिक असतील, सामाजिक असतील, आर्थिक असतील, सर्वच प्रकारच्या ज्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या समजून घेऊन त्याच्याकरता कशा पद्धतीने आपल्याला पुढे जाता येईल, समाजाला पुढे नेता येईल, याच्याकरता काही विचार व्यक्त केले गेले.
वाजून आपण त्यांचा सत्कार करूया.
सगळ्यांनी पुढे बघा.
वन परिक्षेत्र अधिकारी वाई.
आपण टाळ्या वाजून या क्षणाचे साक्षीदार होऊया. त्यानंतर श्री गणेश, त्यानंतर प्रकाश वायदंडे. केंद्र प्रमुख दहिवडी श्री नारायण लहुजी वाय. तर प्रशासकीय क्षेत्रामध्ये वाटचालीस कारकिर्दी शुभेच्छा. कुमारी वैष्णवी श्रीमंत मोरे. टाळ्या वाजवून या क्षणाचे आपण साक्षीदार होऊया. त्यानंतर.